ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाशिवरात्री यात्रेतील खाद्यपदार्थांचे व पाळण्याचे दर नियंत्रित ठेवा, सर्वपक्षीय शिष्टमंडळाची मागणी. कुरुंदवाड येथे महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रा 8 मार्च ते 13 मार्च दरम्यान भरणार असून या यात्रेमध्ये पाळण्यात बसण्यासाठी असलेले दर व खाद्यपदार्थांचे दर नियंत्रित ठेवण्यात यावे, या मागणीचे निवेदन कुरुंदवाड येथील सर्वपक्षीय शिष्टमंडळ प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान यांना दिले आहेत.
आज आम्ही सर्व पक्ष मुख्याधिकारी साहेबांनी गाठ पडलो. मुख्याधिकारी साहेबांचं बी आणि तिथं आम्हाला ज्या यात्रेला जी शेती आम्हाला ही त्यांनी दिली त्यांचं बी आम्ही आभार मानलो आणि आम्ही आमच्या सर्व पक्षांचं आम्ही म्हणणं मांडलो की बाबा कुरुंदवाडली सर्वसामान्य जनता की यात्रेमध्ये जात्या आणि गोरगरीब आहेत, इथं काय एवढी मोठी हे ते मॉलमध्ये जाऊन हे करणार नाही, तिथं सर्वसामान्य जनता आहे आणि त्यांना पुरवण्यासारखी की भेळचे दर, पाळण्याचे दर हे सर्वसामान्य पुरवण्यासारखे ठेवा. आम्ही एक पाळण्याचे दर एक 50 रुपये ठेवा असं आम्ही मागणी केलोय आणि मुख्यमंत्री साहेबांनी मी ते मान्य केले आहेत की आम्ही त्यांच्यावर हे करून त्यांना आम्ही हे करून देतो. आणि त्या पाळण्याचे एक विषय असं होतोय काय, हे आमच्या कुरुंदवाडले एक दलाल लोक आहेत एक दोन तीन, त्यांची नावं काय सगळे कुरुंदवाडला सगळ्यांनी माहितीच आहे आणि त्यांनी दलाल करून त्यांच्याकडनं वरनं पैसे घेतात. ते सुद्धा आम्ही सांगितलं मुख्यमंत्री साहेबांनी की ते तेवढं मोडून काढा की त्यांनी दर कमी करतात आणि हे करा. त्या मुख्यमंत्री साहेबांनी ते मान्य केल्यात आणि ते 4 तारखेला आम्ही ते सर्व ते मोडून काढणारच आहे. म्हणजे त्यांना आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यात हे हस्तक्षेप करू देणारच नाही आहे. आणि ह्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी खरं सहकार्य आम्हाला सांगितलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी बी चांगला निर्णय घेतल्यात, त्यांचं बी आम्ही आभारच मानतो. आणि जे शेतकरी तोडकर असतील, नाईक असतील, यांनी शेती देऊन परत यात्रा हाय त्या जागेला नेऊन ठेवले, ह्याबद्दल आम्ही त्यांचं पहिला आभार मानायचं आमचं कर्तव्य आहे कुरुंदवाडच्या या सर्वपक्षीय ह्याच्यातनं आणि त्यांचं बी आम्ही आभार मानतो.
महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त मुख्याधिकारी यांनी सुमारे 5.5 एकर जागा त्या ठिकाणी अक्वायर केलेली आहे. या 5.5 एकर जाग्यामध्ये जे भेळची गाडी असतील, खाद्यपदार्थांची गाडी असतील, स्टॉल असतील, त्यांचे दर हे अत्यल्प ठेवावे. त्याचप्रमाणे त्यांची जी भाडे आकारणी आहे ती सुद्धा सर्वसामान्य दुकानदारांना परवडणारी ठेवावी. कुरुंदवाड शहरामध्ये शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, यंत्रमाग धारक, यंत्रमाग मजूर असतील, गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्य कष्ट करणारी मंडळी असतील, या सर्वांचा विरंगुळा म्हणजे आमची कुरुंदवाडची यात्रा आहे. आणि या यात्रेमध्ये या ठिकाणी पाळण्यामध्ये बसण्याचे दर असतील, त्याचप्रमाणे खाद्यपदार्थांचे दर असतील, हे अतिशय अत्यल्प ठेवावेत. सर्वसामान्यांच्या खिशाला कोणत्याही प्रकारची चाट त्यामध्ये पडणार नाही याची काळजी आदरणीय मुख्याधिकारी साहेब यांनी घ्यावी. तशा पद्धतीचं निवेदन व त्या प्रकारची चर्चा आताच आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळाने केलेली आहे. त्याचप्रमाणे पाळणेवाले जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी येऊन विचारपूस करून जात आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची जागेची दलाली होता कामा नये.
तसेच एखाद्याच्या बाबतीत सातत्यानं वसुलीबाजी होता कामा नये. दरवर्षी एकच पाळणा एकाच ठिकाणी हे प्रकार सुद्धा बंद झाले पाहिजेत आणि एक वेगळ्या प्रकारचं नवीन पाळणा, अत्याधुनिक पाळणा, ऑटो पाळणा तो सुद्धा या ठिकाणी आला पाहिजे, त्याला सुद्धा जागा उपलब्ध झाली पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आमची नरसिंह कुरुंदवाड यात्रा कमिटीची आहे.
यावेळी शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तानाजी आलासे, माजी नगरसेवक गोटू खबाले, माजी नगरसेवक राजू आवळे, महावीर आवळे, सुरेश बिंदगे आदी शिष्टमंडळात होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.